गेल्या सोळा वर्षाच्या अनुभवातून सांगतो, वक्ता हा जन्मजात नसतो, वक्ता बनावं लागतं. एक प्रकार असा आहे की कष्टातूनही वक्ता होता येतं आणि दुसरा प्रकार आहे वक्ता दसहस्रेसु, दहा हजारात एका माणसाला ही कला असते. मग दहा हजारात एका माणसाला ही उपजतच जर कला असेल तर बाकी नऊ हजार नऊशे नव्याण्णव लोक वक्ता बनू शकत नाहीत का? बनू शकतात. त्यांच्या त्यांना प्रयत्न करून बनावं लागेल. काही लोकांना मूळचा आकार असतो, म्हणजे उपजत असणं आणि प्रयत्न करून मिळवणं यामध्ये थोडा फरक आहे. तर प्रयत्न करून मिळवणाऱ्यापैकी आपण एक आहेत. म्हणजे दहा हजारात एक वक्ता असतो, मग नऊ हजार नऊशे नव्याण्णव लोकांना भाषण जमत नाही का? जमत. फक्त फरक एवढाच आहे, नऊ हजार नऊशे नव्याण्णव लोकांना प्रयत्न करून भाषण मिळवावं लागतं.